नमस्कार, मी Dhanashri House Queen तुमचं खूप सारं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ दे, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू देत. आज Sunday स्पेशल आम्ही प्लॅन ठरवलेलं की बाहेर जेवायला जायचं, पण पावसाचं वातावरण बघता आता ते भिजून जाणार आणि मग तिथे जाऊन ऑर्डर करणार आणि बहुतांश मी बाहेर जेवायला जातच नाही कधी, घरामध्ये जे काय असेल ते. पण आज केलेला प्लॅन की दुपारी जाऊयात, पण सकाळीच एक पाहुणे आले घरी, मग एक दोन अडीच तास त्याच्यामध्येच गेले. आणि प्लस काय आलं
पाहुणे कोण आलेला असं तो म्हणतो.
दर्शन, हा हे नव्हता ना, हा दर्शन दादा तो आला होता, तो क्लासला गेले होतास दहा वाजता स्कूलला गेला होतास, दर्शन दादा आलेला.
क्लासला गेलेलास. क्लास म्हणजे स्कूलला.
मग ते बोलत बसलो आम्ही, त्याच्यात वेळ जास्त गेला. मग त्याच्यानंतर मग राहू देत म्हटलं की आपण मागवूयात. तर खूप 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 दिवसानंतर बाहेरचं मागवलेलं आहे. त्याच्यामध्ये काय मागवलं ते सांगते, कारण इथे ना आर सी टीमध्ये जर तुम्ही मॉलमध्ये गेला तर ओय काके म्हणून एक रेस्टॉरंट आहे, खूप छान. म्हणजे कधी ह्याच्या अगोदर पण आम्ही आर सी टीला गेलो तेव्हा बाबा वगैरे आम्ही गेलेलो होतो. आर सी टी, राजधानी आणि रेन फॉरेस्ट म्हणून आहेत तीन रेस्टॉरंट, तर ते खूप छान आहेत. जेवण वगैरे खूप म्हणजे ऑइली नसतं किंवा असं त्रास होणारं आम्हाला तरी जाणवलं नाही. जसं की अजून एक कुठलं रेस्टॉरंट आपण गुजरातला गेलो होतो बघा, तेव्हा ते अजमेराच्या ह्याला गेलो होतो तेव्हा ते
ते हे आपलं काय ते बघ बघत तारच.
भगत भगत कुमार तर भगत ताराचंद, भगत ताराचंदचे सगळे जे रेस्टॉरंट आहेत ते, तर असे काही मोजके आहेत जे की जेवण ठीक आहे, खा बाहेरचं मागवलं तरी पण चांगलं मागवलं.
हा, मला पण माहिती आहे.
तर हे ओय काके म्हणून घेतलेलं आहे. याच्यामध्ये एक पहिलं आणलंय, अरे पकडे बाळा,
चम्मच.
ही दही दहीवडा, दहीवडा पण तिथला छान असतो. कोल्हापूरमध्ये गोकुळचा दहीवडा खूप बेस्ट असतो, जो मम्मीला आवडतो, मला गोकुळ ओळखतो.
ते टोकाचं कशाला ते?
पनीर कढाई आणि जिरा राईस.
हे काय पिझ्झा मागवलीस आहे काय?
पिझ्झा नाही, नान हे आहेत ना, हे रोटी आहे, त्याच्यामध्ये दोन आहेत ते मक्की की रोटी,
हम्म.
म्हटलं नान वगैरे नको, मक्की दी रोटी घेऊयात आणि मक्याचा ना.
वास यायला लागलाय मक्याचा.
आणि एक जे आहे ते आम्ही आरव आणि मी काय मागवले लक्षातच नाही राहिलं माझे,
तुमचंच चांगलं वाटायला, मला तेच पाहिजे.
रोगिनी नान
नको, रोगी झाल्यासारखं वाटायला. खावा तुम्ही.
आणि ही मक्की दी रोटी आहे. तर ही बाबांना आणि तुम्हाला काहीतरी वेगळं आज ट्राय करा, खावा.
मक्के दी रोटी, सरसोचा साग, तेच काहीतरी म्हणतात, मला कुठं म्हणा येतं आहे.
सरसोदा साग हे आम्हाला, आरवला आणि मला. तुम्हाला पाहिजे
मला पण.
नो.
बाबा? तुम्हाला पाहिजे याच्यातलं?
मला ते
बाबा आधी बघायला लागलं ते कडाकणी.
कडाकणी कडाकणी.
तर आणि हा भात दोन प्लेट मागवले, मला जास्त भाजी वगैरे काय लागत नाही.
दोन प्लेट नाही, दोन डब्बे.
दोन, हा दोन कंटेनर मागवले, दोन.
काढा ते.
हम्म,
आणि बसल काढच ना आपण.
हम्म.
ओहो ओहो.
त्याला आतमध्ये झाकण आहे ग.
ठीक आहे.
झाकण जे आहे ना, नाही ते कशाला पाहिजे?
लास्ट टाइमला असे दोन आपण पनीरचे मागवलेले, वाया गेलेलं दुसरं पूर्ण खाल्लंच नाही जास्त.
हे आहे ना, हे झाकण आहे ना, हे
हां
हम्म.
हे बाहेर म्हणून ते उन्हाळ्याने निघत नाही.
नाही ते माहिती पडत नाही, पॅकिंग एकदम परफेक्ट असते.
परफेक्ट बोलतात त्याला, परफेक्ट नाही बोलत.
परफेक्ट काहीतरी असू दे आपल्या भाषेत.
काय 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 काय?
बोल की आता, बोल की.
अरे लिकेज मध्ये ते
मी फक्त हसलो नारळ
हां हां
त्या त्या आणि सूर्या
पाणीवरनं तर मला केवढं बोललेस, आणि बाबा बोलले मूर्त वगैरे काढायचं असं तसं, तर त्यांना काय बोलत नाहीस?
तुम्ही केव्हा हसलात? मी काय म्हटलं तुम्हाला, नारळ पाणी सकाळी प्यायचं सगळ्यात चांगलं असतं.
हा, मग ते बॅकग्राऊंडला ते पण म्हणत होते.
हां हा बाबा काय बोलले, मग मुहूर्तच काढावा लागतोय का असं काहीतरी बोलले.
नाही, प्रत्येक गोष्टीसाठी मुहूर्तच काढायला लागणार वाटतं.
काय काढू ना.
तुम्ही असं बोलला का बाबा, प्रत्येक गोष्टीसाठी मुहूर्तच काढावा लागणार का काय असं बोलला ना?
हा
हा
हा मग त्याच्यात माझं काय म्हणणं होतं, मी
होय होय.
काय
त्यांना बोलू शकत नाही त्या गोष्टी. माझं काय म्हणणं होतं की पाणी कधी पण
अरे
द्या इकडे.
नारळाचं सकाळचं पाहिजे असं मी वाचलं.
तुझे आता वडील असू दे किंवा आई असू दे,
मी माझ्या सासऱ्यांना बोलू शकत नाही, माझे सासरे ऑलवेज करेक्ट असतात.
मग मग हे चुकीचं आहे, मग हे चुकीचं आहे.
तुम्ही का असं एक स्मग टाईप मध्ये हसतात माहितीये काय, स्मग करता करतात माहितीये का तसं,
हा, मी का मी मी म्हणजे नवरा नाही काय, स्मग मी काय करत नाही मी,
काय
हा किंवा सकास्टिकली हसतात माहितीये का, तसं तुम्ही हसलात.
असं काही नसतं. होय होय, कळालं कळालं, सगळ्यांना कळालं कोणाची बाजू घेतेस, काय करतेस, माझ्या बाजूला कोणीच नाही.
चांगलं आहे रे. कसं आहे बघू.
तुमच्या बाजूला तुम्हीच आहे.
होय, तेच माहिती आहे की या घरात सगळ्यांबरोबर असून सुद्धा मी एकटाच आहे, एकटा एकटा.
बेस्ट आहे, बेस्ट आहे.
बेस्ट आहे म्हणतात तुम्ही. चला चहाचा टायमिंग झाला, आपण चहा पिऊयात आणि आपण बाहेर जाऊन येऊयात.
चहा पित नाहीस म्हटल्यावर.
माझा मी करणार चहा, मी नाही पिणार तुमच्यातला चहा. जावा तिकडं.
एक हा चालतंय करा. आता चहापत्ती पण संपले, बाजारात जाऊन चहापत्ती घेऊन या.
कशाला, मी बाहेर गाडीवरती पिईन.
प्या जावा. मस्त दुधावरची शाई वगैरे घालून, साय घालून दुधावरची,
तू किती जरी असं हे केलेस त्याचं.
आणि इतका छान चहा झालाय, गरम गरम एकदम टेस्टी, भारी झालाय चहा.
तू तोंडातलं काढून बघित राहू नको. कुठं
चहा बरोबर नारळ पाणी कोण पितंय?
चहा बरोबर आम्ही गुड्डेची बिस्किटं खाणार आहोत.
चहा नाही, चहा कुठं पिते? पिरे सगळं पी आता.
झालं.
संपलं बघ, गडाला असं ओढून बघ.
गुड्डेची बिस्किट आणि आणि काय आहे काय नाही, आणि परत मी केक पण घेऊन येणार आहे.
दोन्ही पाय पाय टाकून बघ तोंडात. तुला काय ओढून बघ रे.
मला काय माहित आता
कोण कोण येणार चहा प्यायला?
कोणाच नाही.
या प्यात लवकर निघायचं. मंडळी मी आता तयार होते. सचिन म्हणतात व्हाईट ड्रेस हा काय नको घालूस, कारण खराब होईल पावसाचं पण आहे, आणि कधी रिक्षामधून आम्ही जेव्हा जातोय ना तेव्हा ते चिखल किंवा हे ते उडते आणि त्याच्यामुळे परत प्रॉब्लेम नको.
मी म्हटलं ठीक आहे. नंतर मी तयार झाल्यानंतर तुम्हाला एक गोष्ट दाखवते जी खास कपड्यांसाठी घेतली की ज्याच्या हा जो भाग आहे हा मोकळा श्वास घेतलेला आहे भागाने फायनली, कारण मला हे असं मोकळं जी खिडकी आहे मोकळी तर ती खूप आवडते, अशी मस्त बघत बसावीशी वाटते खिडकीतून. ते काय आणि आम्ही कागद लावला आहे हा जो व्हाईट आहे तो, कारण पावसाचा वसाडा आम्ही जो म्हणतो तर तो असा येतो परत डिरेक्टली, मग इकडे पाणी आत येतं कधी कधी, त्याच्यामुळे हे पावसाळ्यापुरतं लावलेलं आहे. हे आता फाटत आले, हे काढून टाकेन. बाकी काही काळजी बाबा घेतातच झाडांची वगैरे. मला पडदे पण थोडेसे वेगळे चेंज करायचे होते, पण बघते जरा आवरते अगोदर. आता मी तयार तर झाले, मला अजून खाली टिकली वगैरे लावायची आणि अजून पर्स तेवढी घ्यायची आहे, तर त्याच्या आधी सांगते. ही एक गोष्ट मागवली, ही एवढी बेस्ट आहे ना, हे ड्रायर स्टँड ॲमेझॉनवरून मागवलं, अडीच हजार रुपयाच्या आसपास होतं. आणि हे काय असंच आलं नव्हतं, फोल्ड करून मस्त होतं. म्हणजे हे मी कुठेही घेऊन जाऊ शकते, जरी शिफ्टिंग करायचं राहिलं किंवा काही असेल तर हे असंच घ्यायची गरज नाही. आता ते पहिलं ड्रायर स्टँड होतं ते खूप उपद्व्यापी होतं माझ्या मते कम्पेअर याच्याशी कम्पेअर केलं तर. मग हे कसं आहे, तुम्हाला साईडला आता व्हिडिओ दिसत असेल कोणत्या पद्धतीनं आम्ही हे माउंट वगैरे केलं होतं. आणि सोपी पद्धत आहे खूप, कमी जागा असेल ना तुमच्याकडे तर हे बेस्ट आहे कपडे सुकवण्यासाठी. आणि मला मेन म्हणजे ग्रिल मोकळी करायची होती तर त्या दृष्टीने हे भारी आहे. आणि हे कसं आणि छान आहे, म्हणजे कपडे जेवढी ती दोन्ही हे जे आहेत ना बांधलेल्या दांड्या, तर त्याच्यावर ना रश्शा आहेत का, दोन्ही रश्शा ज्या बांधलेल्या आहेत ना त्याच्यावरती कपडे एवढे टाकले तर ते पूर्ण रश्शा ज्या आहेत त्या भरायच्या.
दांडा नाही रशा.
इथे मात्र हे थर्ड फ्लोअर आणि सेकंड फ्लोअरच पूर्ण कव्हर झालं, बाकी काही गोष्टी नाही. आणि आरवने याचाही वापर केला आहे स्वतःच्या ड्रॉइंगच्या गोष्टी ठेवण्यासाठी. तर हे छान आहे, प्लास्टिक पण खूप मजबूत आहे आणि चांगलं आहे. ॲमेझॉनवरती तुम्हाला मिळून जाईल, लिंक मी कम्युनिटी पोस्टवरती देईन तुम्हाला. कशासाठी चाललं, एक तर ह्यांच्या मोबाईलचा कवर तो त्या दिवशी आम्ही घेतला नव्हता. दुसरी गोष्ट बाबांना टी शर्ट घेऊन यायचे आहेत, कारण अर्धे टी शर्ट त्यांनी गावी ठेवलेत आणि इथे एक दोनच आहेत. आणि खूप दिवसापासून त्यांना म्हणत होते तर ते ऐकत नव्हते, आज मी जबरदस्तीने घ्यायला चालले. आणि मेन म्हणजे तुमच्या घरात वयस्कर जर कोण माणसं असतील तर त्यांचे कॅल्शियमचे जे गोळ्या आहेत किंवा जे टॅबलेट आहेत तुमच्या डॉक्टरांना विचारून त्यांना सुरू करा, कारण त्यांना तो प्रॉब्लेम फार येतो. तर मी बाबांना आता ते सुरू केलं आहे, टॉनिकचं पण सुरू करायचं कारण त्यांना आता थोडेसे त्रास होत आहेत त्याच्यामुळे. तर मग त्यांना म्हटलं की बॉडी पूर्ण कव्हर होईल असे कपडे तुम्ही घाला, कारण फॅन सुरू असतो आणि फॅन जास्त आपण जरी फॅन खाली असेल तरी पण आपलं अंग वगैरे फुगतं, त्रास होतो. मग त्याच्यामुळे आणि तो त्रास होणं आता मध्यंतरी त्यांना खूप त्रास होत होता, जसं वातावरण चेंज झालं त्याच्यामुळे. मग ती गोष्ट प्लस मला कवर आणायचे आहेत कुशन्सच्या, तर त्याही कारण दोन कवर होत्या तर थोड्याशा खराब झाल्यात, आता घातलेल्या त्या मळक्या झाल्यात आणि बाकीच्या गावी घेऊन गेलेली होती, त्याच्यामुळे खूप गोंधळ झाला. तर त्यासाठी चाललंय, चला जाऊया.
हा, माझ्या आवडते काय
त्यांना लार्ज पाहिजे, एक्स्ट्रा लार्ज, स्मॉल, मीडियम, मीडियम.
अ
त्यांना डबल एक्सेल वाले पाहिजे बाबांना,
मी घाबरलो, म्हटलं एवढे सगळे घ्यायला लागले सगळे, ते पण एकाच कलरचे.
डबल एक्सेल नाही, एक्स्ट्रा लार्ज आहे खूप त्याच्यामध्ये.
हा नाही बसणार ना बाबा, नको
पोटावरनं नाही बसणार, ह्याच्यापेक्षा मोठं पाहिजे.
एक्स्ट्रा लार्ज डबल एक्सेल. हा हा बस,
हां, हा बसणार, हा बसणार.
डबल एक्सेलच घेते बस.
हां, डबल एक्सेलच येणार त्यांना.
त्याच्यानं चार पाच तर घेते बस.
चार पाच. ग्रीन नको घेऊ, ग्रीन.
चांगला वाटतं ना कलर पाहिजे. चला, हे असं काय पडलंय? लाईटचं रिफ्लेक्शन होय. मी म्हणायला लागलं असं काय वरनं युएफओ वगैरे आल्यासारखं. पूर्ण बघा ना, हे बघा कसं दिसतंय.
हम्म.
ओके चला घरी चला आता. जस्ट आता आलो, जेवण वगैरे आवरलं. मी काल तुम्हाला एक गोष्ट सांगितली होती एका कमेंटविषयी, खूप अब्युझिव्ह कमेंट येतात म्हणून. तर त्या लेडीजला म्हटलं ना पोलीस मामा, तर तिने डिरेक्टली त्या मामाचाच फोटो लावला. मला इतकं हसायला आलं की तिने आमचंच काम सोपं केलं पहिले तर गोष्ट. आता जर माझ्यासोबत माझ्या माझ्याकडे क्रिश सोबतचा फोटो आहे, ठाकरे साहेबांच्या सोबत फोटो आहे, तर तुम्ही लावल्यानंतर काय माझ्या चुका माफ होणार आहेत का? किंवा त्या लेडीजला सांगायचं, अगं वेडाबाई, तू ज्या कमेंट्स केलेल्या आहेस इतक्या अब्युझिव्ह आहेत त्या, आणि त्या कमेंट्स जर नॉर्मल लोकांना जरी दाखवला तरी तुझ्या मामाला सुद्धा विचारतील ते की तुम्ही असं खोटं कसं बोलू शकता की कंप्लेंट होत नाही, येत नाही, हे खूप मोठा गुन्हा आहे. म्हणजे एका पोलीसवाल्याकडून असं बोललं जाणं आणि त्यात तू त्यांचा फोटो लावलायस म्हटलं तर अजब केलं, बुद्धीची किवच कराय करावीशी वाटते मला अशा लोकांच्या. राहू देत आता, त्या गोष्टीवरती जास्त आपल्याला बोलायचं नाही आहे. आता बाबा वगैरे जेवत आहेत सगळेच आणि त्यांना जे ड्रेस आणलेले आहेत, शर्ट वगैरे, तर त्यांना आवडतात काय बघूया. मी काल परवापासून एक बातमी येते उरणची, यशस्वीची, आणि खरंच हे जेव्हा असं बघितलं जातंय ना, म्हणजे तिचं तिची झालेली विटंबना ही इतकी भयानक आणि अशी होती. मी खरंच सांगते, अशा गोष्टींच्या बाबतीत लोक रस्त्यावर उतरा उतरला उतरायलाच पाहिजे, त्याशिवाय न्याय हा मिळत नाही लवकर. आणि जसं मी म्हटलं की जे काही चुकीच्या गोष्टी असतील, घडत असेल, तर त्याच्याविरुद्ध आवाज उठवा. ते जी स्टोरी ऐकली ना, मी बोल भिडूमध्ये पण ऐकली, ते इतकं खराब वाटत होतं ना की म्हणजे खरंच असं वाटतं की लोक असं जेव्हा चूक करतात ही, म्हणजे एखादा खून किंवा हे असं काहीतरी जे अक्षतासोबत झालं, तर त्यांना भीती कसलीच कशी काय नसते की आपलं पूर्ण आयुष्य जेलमध्ये जाईल किंवा आपल्याला पोलिसांचं. कारण मी स्वतः बघितलं ना पोलीस स्टेशनमध्ये एका, म्हणजे ते कॉलेजच्या मुलांचं काहीतरी होतं आणि ते बघ बघितलेलं जेव्हा ते त्यांना फक्त हातावरती मारत होते, जेव्हा पट्ट्याने ते आवाज येत होता ना, तेच एवढं भयानक होतं. मग जेलमध्ये गेल्यानंतर काय असतं, ह्या गोष्टींची भीती कशी नसते की मानसिकताच तशी असते. आता तर मी फेस करते काही गोष्टी, पण हे जे त्या मुलीसोबत झालं ना, म्हणजे भयानक होतं. आणि या याच्यावरती ना खूप कडक कायदे आले पाहिजेत, खूप म्हणजे खूप, अशा गोष्टींच्या बाबतीत तरी.
काय बोलण्याचं हेच वाटत नाही मला. हे असं काहीतरी बघितलं किंवा असं काहीतरी हे ऐकलं तर प्रचंड विचित्र असा एक चीड येते की जसं ते लोक त्या म्हणजे जसं यशस्वी सोबत झालं तसंच त्याच्यासोबतही झालं पाहिजे. त्यांना ज्यानं तिच्यावरती हे केलेलं आहे, ह्या गोष्टी केलेल्या आहेत. म्हणजे जो त्रास दुसऱ्यांना दिला जातो तोच त्रास ताण त्यांना दिल्याशिवाय त्यांना कळत नाही की आपण काय केलेलं आहे. आणि असेच कायदे झाले पाहिजे असं मला तरी कधी कधी वाटतं.
माझं मी बघतो आधी.
<laughs> नाही हो, छान वाटायला लागले, मस्त वाटायला लागलाय कलर.
तिथं बी लाईट लावा की बाहेरचा.
कुठे?
बाबांना कलर कसा वाटतोय मला नक्की सांगा.
तिथलाच तिथलाच. हा, आता बघा.
ढगरे पाहिजे होते त्यांना शर्ट. छान वाटतंय ना? गोल गळ्याचे चांगले नाही वाटत त्यांना, कॉलरचे चांगले वाटतात. ह्याच मापाचे आहेत सगळे.
कोणते?
कलर बघा, ते कलर चांगले आहेत का?
नाही, घालू दे, सगळे घालू दे.
सगळे.
कारण एकाच ते साईजमध्ये ब्रँडमध्ये तेच तेच मिळाले नाहीत.
हा,
चांगला वाटते कलर आपण.
परमेश्वरा, तू मला कोणतं का सर्वात कठीण कार्य करून करू शकतोस?
आहे ते व्यवस्थित काय छान वाटतात सगळे. झाला ना सगळा अभ्यास?
हा.
व्हेरी गुड. ठेवून देवा आणि सगळं आपापल्या जागेवरती ठेवा अभ्यासाचं.
आणि आणि तू उद्यापासून दोन शब्द लिही, त्याच्याबद्दल झालं.
ठीक आहे, चालेल. आता सगळं अभ्यासाचं पूर्ण ठेवा.
हम्म.
बरं, कुशन कवर मी छान मला मिळालं, जसं मी म्हटलं होतं की छान आहे. म्हणजे ह्याला आता उद्या मला सगळं पडदे वगैरे बदलायचे.
त्याला
ह्याला नाही हो, ह्याला कॉम्प्लिमेंट <laughs> नाही नाही, हे पण पडदे पण बदलायचे.
तेच म्हटलं, एवढ्या बारक्यात तेवढं मोठं कसं घालणार तू?
काय होतंय की इथे पडदे ना असं डोकं टेकून टेकून ना, बाबांच्या डोक्याला तेल असतं, ह्याच्या डोक्याला तेल जास्त असतं, तर ते खालचं हे जाते.
ए, मला नसतं जास्त.
तर हे विचार करायला लागलं ड्राय क्लिनिंगला जरा द्यावं क्लिनिंग, कारण पडदे खूप छान आहेत ते. खालचं एवढं नको रे बाबा, कट बीट कशाला उगाचच एवढं कट
नाही, ते कप कटच कर ना खालना. हा,
चांगलं नाही दिसणार ते तेवढं कट करून. ड्राय क्लिनिंगला देतं ना एवढं, तरी क्लीन करून देतात ते पूर्ण.
अरे मग ते ठीक आहे.
तेच करते. तर असे मी चार एक दोन तीन हे पण आता उद्याच बदलते, कारण आता परत हे राहू देत. उद्या मला पूर्णच पडदे वगैरे सगळं बदलायचं आहे, थोडंसं क्लिनिंग आहे. तर उद्या आपला ब्लॉग थोडासा वेगळा असेल. A day in my life वाले ब्लॉग तुम्हाला जास्त आवडतात असं मी मागच्या आठवड्यात मी एक टाकला होता, a day in day in my life म्हणून असा एक. तर उद्या बघू. अरे माझा प्रयत्न असेल की वेगवेगळ्या प्रकारचे ब्लॉग देण्याचा, फॅमिली ब्लॉग किंवा a day in my life किंवा मग बाकी अजून काहीतरी. तरी बघते उद्याचं उद्या, कारण आपण सांगू शकत नाही उद्याचं काय काय घडेल ते. सो उद्या सकाळपासून बघू. आणि मेन म्हणजे आरवच्या सगळ्या क्लासेसचं नियोजन, त्याच्या अभ्यासाचं नियोजन प्रॉपर असं बसवलेलं आहे आता. आणि माझ्याकडे भरपूर असा वेळ आता होतोय माझ्याकडे व्यवस्थित. तर मग विचार करते की ठीक आहे, आपण त्या रिकामी बसायचं नाही अजिबात, काही ना काहीतरी करत राहायचं. तर मग म्हणून मग डेली ब्लॉग्स आता स्टार्ट केलेले आहेत. जेव्हा कधी वाटेल की आज काही जास्त काम आहे किंवा आज एक्स्ट्रा काही त्याचं क्लासेसचं किंवा काहीतरी आहे, त्या दिवशी ब्लॉग माझा नसेल, हे तुम्ही समजून घ्यालच. कम्यु हां कम्युनिटीवर टाकायची काही गरज भासणार नाही तेव्हा.
त्या दिवशी रील टाक.
तर प्रॉपर मला ते, कारण खूप साऱ्या गोष्टी चौथीमध्ये आल्यानंतर आरवसाठी आम्ही वेगवेगळे डिसिजन घेतले, त्याच्यामुळे ते सगळं मला पूर्ण टाईम टेबल ते फिक्स करणं खूप गरजेचं होतं की त्याचा कुठला क्लास कधी आहे, कारण त्याला छंद त्याचे जोपासायचे आहेत, जसं की कार्यशाळा त्याची चालू आहे आय जी अभिनयाची, त्याच्यानंतर त्याला चित्रकलेची आवड आहे तर तो एक क्लास असतो, सकाळचं त्याचं ट्युशन असतं, त्याच्यानंतर बाकीच्या वेळेमध्ये जेवढा वेळ मिळतो ते संध्याकाळच्या वेळेला थोडासा अभ्यास त्याचा असतो, सकाळचा त्याला वेळ मिळतच नाही एवढा, तर त्या गोष्टी आम्ही घेतोय.
खरं मारत.
आणि बाकी काय मग चेस वगैरे हे काय खेळतात त्याच्याबरोबर, तर ते सगळं आम्ही थोडंसं बसवलं आहे आणि प्रॉपर रीतीने ते आता चालू राहील. त्यामुळे ठीक आहे, एक ते गोष्ट माझ्यासाठी खूप महत्त्वाची होती आणि मोठी होती की ती व्यवस्थित रीग लागणं त्या गोष्टीचं, त्याच्यामुळे ते झालेलं आहे. आता तुम्ही ठेवून या लवकर, आता बॅग वगैरे, झोपायची वेळ झाली आपल्याला, दहा वाजले. चला हे तरी झाले, हे आता उद्याच करते सगळं, आता काही करत बसत नाही, वेळ झालाय खूप. पण हे छान वाटलं मस्त एकदम. आणि हे मी घेतलेलं आहे, आपण होम सेंटरमधून घेतलं ना की लाईफस्टाईलमधून घेतलं, नाही सॉरी पॅन्टालून्समधूनच घेतलं.
पॅन्टालून्स.
आणि पॅन्टालून्समध्ये कसं आम्हाला जास्त डिस्काउंट पडतो ह्यांच्या एम्प्लॉई असल्यामुळे, त्यांनी म्हणजे त्या कंपनीचे एम्प्लॉई असल्यामुळे, पॅन्टालून्समध्ये नाही, ते पॅन्टालून्स ज्यांची सब कंपनी पडते ना ती
ग्रुप कंपनी आहे ना आमची.
ग्रुप कंपनी आहे ना, बरोबर. मग त्यां त्या ग्रुपचे एम्प्लॉई असल्यामुळे त्यांना आम्हाला फिफ्टीन पर्सेंट होतो ना डिस्काउंट, फिफ्टीन पर्सेंट येतो प्र सगळ्या याच्यावरती.
मम्मी
आणि प्रोडक्ट पण चांगले असतात, कपडे वगैरे, तर ते बरं पडतं. काय आलं बाळ, आज बिझनेस खेळूया?
एक रिक्वेस्ट. हां प्लीज.
खेळले सगळे ते तू हे?
खेळले ना आम्ही, नवा व्यापार म्हणायचो. चालेल खेळूया, एक गेम खेळूया घे.
होय, मी पण नवा व्यापार.
पण आता वाजले दहा साडे दहापर्यंत, त्यानंतर मग झोपूया साडे दहा.
एक
म्हटलं एक गेम खेळूया. चार गेम आहेत, कार रॅली हे
ते नाही, उलट कर त्याला. हम्म.
इकडे नाही, इथं पण हो चार गेम आहेत म्हणा लागले मी. हे कुठलं आहे, हे बिझनेसवाला आहे ना, मस्त मजा यायची, आम्ही लय
तेच बिझनेसवाला आहे.
हे बघ एक तिकीट.
खेळायचो आम्ही सगळीच, विनू, मी, राजी, अक्षय, अवी, पराग, नयन वगैरे, भारी मजा यायची खेळताना. आणि हे कसं चौघं जणच ना, तर ते कोण खेळणार चौघं तिघं जण कोण बाजूला, कारण ते खेळता खेळता एवढी मजा मस्ती व्हायची की नाही, भारी दिवस होते ते, गेले ते दिवस राहायला तर आठवणी. चल थांब, संतून हे कडे झाडू मारूया. आणि हा अजून एक गोष्ट दाखवायची विसरली राजनंदिनीसाठी, कारण मी गेल्यानंतर तिच्यासाठी काय ना काहीतरी घेण्यासारखं वाटतंच.
माझ
आमच्या साहेबांसाठीचे सध्या कपडे कमी करणं आमचं सुरू आहे, कारण तो उंचीनं वाढतोय, सध्याच त्याला घेतले होते. आता आपण रक्षाबंधनाला घ्यायला हवाय तुझ्यासाठी आणि तुझ्या बहिणीसाठी, त्या बहिणीसाठी, ह्या बहिणीसाठी, त्यांना
दोन्ही बहिणींसाठी गिफ्ट घ्यायला लागणार.
त्यांना दीदीसाठी पण, राजनंदिनीसाठी पण.
हम्म.
जरा नाही, त्यांना दीदीचं दिलं आपण, साडी दिली ना त्यांना दीदीला, त्यांना दीदीला साडी दिली की.
त्याची पण दिली, आत्तूची पण दिली.
हा तुझी पण साडी पोच केली, त्यांना दीदीची पण पोच केली.
अरे आत्तीला घ्यायला पाहिजे.
ते नंतर घेऊया की बाबा जाताना.
बड्डे बड्डेला काय द्यायचं?
कोणाच्या?
दोनच महिने राहिले तिचे.
तन कुणाच्या? तन्वी दीदीच्या? अजून वेळ आहे आपल्याला.
हा, चार पाच महिने नाही, एकच महिना आहे आणि माझा माझा अजून कमीत कमी पंचवीस की पंचवीस ते एकवीस दिवस.
आपण करू सगळं बाळा, करू सगळं, टेन्शन नको. थांब, मला जरा फ्रेश होऊ दे. चला मंडळी, आजचा व्हिडिओ इथेच संपतो. आपण परत भेटू. कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. लाईक करायला विसरू नका. चला, बाय बाय.